नमस्ते, आज आपण बनवतोय चिकनसाठी मसाला. त्याच्यासाठी साहित्य सांगते. हे कांदे कट करून घेतले 4-5, सुकं खोबरं, आलं, लसूण, तीळ, कोथिंबीर आणि कढीपत्ता नंतर टाकायचे. खडे मसाले सांगते. मसाला इलायची, खसखस, जिरं, लवंग, धने, काळी मिरी, स्टारफूल, बडीसोप, दालचिनी. आता हे सगळं वेगवेगळं भाजून घेऊया. हे वेगळं भाजूया, सुका खोबरा वेगळा, हे सगळं वेगवेगळं भाजून घेऊया. आता हे सगळं एकत्रच भाजून घेते. थोडंसं हलकंच भाजून घ्यायचे. खडे मसाले भाजून झालेत, काढून घेतलेत. आता खोबरं आणि तीळ एकत्र भाजून घेते. खोबरं आता भाजून झाले, काढून घेते. थोडा तेल टाकलंय, आता कांदा भाजून घेते. एक चमचा मीठ टाकते, म्हणजे कांदा लवकर नरम होतो. लसूण टाकते. लसूण टाकल्यावर भाजून घेते दोन्ही एकत्र. झालाय लाल, आता काढून घेते. आता हे सगळं थंड करून घेऊया. आता मसाला आपला थंड झालाय. आता हे सगळं एकत्र करून घेऊया. अद्रक टाकते आणि हे सगळं कढीपत्ता, कोथिंबीर, हे कांदा, हे खोबरं सगळं मिक्स करून घेते. हे आता मिक्स झाले, आता वाटून घेते मिक्सरला. मसाला आता मिक्सरला लावून घेतलाय. हा मसाला सगळ्या गोष्टीला चालतो, चिकन, मटन, अंडा करी.